नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण फुगाबाई कशा शिवायच्या ते बघूया. तुमच्या ड्रेसच्या छातीचा घेर किती आहे तो चेक करायचा अगोदर, त्यामधून 1 इंच कमी घ्यायचं माप कधीही घडी घालते वेळी हात कटिंग करताना. आता इथं मी घडी घेतली आहे. 11 इंच छातीचा चौथा भाग आहे, त्यामधून 1 इंच मायनस करून घ्यायचं आणि 10 इंचवरती मी ही अशी लाईन एक ड्रॉ करून घेते, कारण फुगाबाईला अशा प्रकारे कपडा जास्त घ्यावा लागतो. 5 इंच कपडा मी एक्स्ट्रा घेतला आहे फुगा बाई करण्यासाठी, म्हणजे प्लेट्स घालणार आहे त्या जाग्याला. आता तुम्ही या प्रकारे सुद्धा कटिंग करून घेऊ शकता. बघा, जुन्या ड्रेसचा हात या प्रकारे ठेवून सुद्धा असं ड्रॉ करून घेऊ शकता. ही फर्स्ट मेथड झाली. आता दुसऱ्या मेथडप्रमाणे आपण 10 इंचचा जो भाग घेतला आहे त्या भागाच्या एका साईडनं 3 इंचवरती टिक करून घ्यायची अशा प्रकारे, आणि त्यानंतर इकडून 1 इंचवरती टिक करून घ्यायची आणि त्या 10 इंचचा सेंटर पॉईंट 5 इंच, 5 इंचवरती एक टिक करून घ्यायची आणि हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. या प्रकारे सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. थोडंसं बाहेरच्या बाजून नंतर आत थोडासा असा आकार देऊन घ्यायचा बघा, आणि हा 5 इंच एक्स्ट्रा तसंच ठेवून घ्यायचा, कारण आपण तिथं प्लेट्स घालणार आहोत. आता समोरचा भाग थोडासा अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा. आता इथं आपण 5 इंचवरती टिक मार्क करून घेतलं होतं, त्यापासून थोडं थोडं आतमध्ये घ्यायचं. दोन्ही प्रकारे तुम्ही हात कटिंग करून घेऊ शकता, म्हणजे जुना ड्रेस जरी ठेवून मेजरमेंट घेऊ शकता किंवा अशा प्रकारे घेऊ शकता. आता या कपड्याचा हा सेंटर पॉईंट आहे. या प्रकारे आपल्या फुगाबाईची कटिंग झाली आहे. आता इथे सेंटरमध्ये आपण प्लेट्स घालून घेणार आहोत. आता या भागांना समोरचा भाग म्हणून तुम्ही ही अशी खूण करून ठेवू शकता, म्हणजे ओळखण्यासाठी जोडतेवेळी सुद्धा इझी होतं. आता याला मी अस्तरसुद्धा जोडून घेतलेला आहे. या प्रकारे चेक करून बघू शकता समोरचा आणि पाठीमागचा भाग, आणि अस्तरवरती सुद्धा मार्क करून ठेवू शकता. आता इथं 10 इंचचा आपण हात तयार 10 इंच घेणार आहोत आणि एक्स्ट्रा कपडा आहे त्याच्या आपण प्लेट्स घालून घेणार आहोत. आता या प्रकारे त्या ड्रॉ करून घ्यायचे बघा. म्हणजे अशामुळे आपण प्लेट्स घालते वेळी दोन्ही भागांना सेम प्लेट्स घातल्या जातात. आता हे शिलाई मशीनवरती शिवायचं कसं ते बघा. दोन्ही भाग आपले तयार आहेत. सर्वात आधी प्लेट्स घालून घ्यायच्या, म्हणजे आपण 5 इंचचा सेंटरमध्ये जो भाग ठेवला होता त्यामध्ये एका साईडचे 5 इंच, दुसऱ्या साईडला 5 इंच, म्हणजे एक पूर्ण 10 इंचवरती ह्या अशा प्लेट्स घालून घ्यायच्या. फक्त सेंटरवरती प्लेट्स घालून घ्यायच्या, पूर्ण कपड्याला घालून घ्यायच्या नाहीत. आता एक साईडला घालून घेतल्या आहेत. त्याच प्रकारे कपड्याच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा घालून घ्यायच्या. आपण पहिली प्लेट्स कशा प्रकारे घातली आहे त्याच सेम मापानं घ्यायचं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये फुगा बाई शिवण्याची एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. आता इथे मी प्लेट्स घालून घेतल्या आहेत ह्या प्रकारे बघू शकता. आता या प्रकारे सेम मी दुसरा भाग सुद्धा तयार करून घेतला होता. यावरती तुम्ही एकदा इस्त्री सुद्धा करून घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला शिवतेवेळी इझी होते बघा. आता इथं बघू शकता मी दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. आता यानंतर याच्या एका साईडला म्हणजे खालच्या साईडला एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून घ्यायचा. अगोदर दोन्ही भाग सेम आहेत का नाही एकदा चेक करून घ्यायचं. आता इथे एक साईडला एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून घ्यायचा. आता माझ्याकडे ड्रेसचा आणि पॅन्टचा कपडा एकच कलरचा आहे. जर तुमच्याकडे अपोजिट कलर असतील, पॅन्टचा एक ड्रेसचा एक, तर पॅन्टच्या कपड्याचा वापर करायचा इथं, म्हणजे अपोजिट कलर लावला तर खूप छान दिसतंय. आता या प्रकारे हा कपडा जोडून घ्यायचा बघा. अगोदर मी म्हणजे आपले बाही अशा ठेवल्या आहेत, त्याच्यावरती हा उलट्या साईडनं कपडा ठेवला आहे आणि त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर सरळ बाजूला परतून घ्यायची. अशामुळे फिनिशिंग खूप छान येतंय.
बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे परतून फोल्ड करायचं. आता इथं माझा एकच सेम दोन्ही भागांचा सेम कलर आहे. तुम्ही जर अपोजिट कलर घेतला तर अजून छान दिसतंय. म्हणजे पॅन्टच्या थोडासा कपडा असा हाताला सुद्धा लावू शकता. आता इथं आपली बाही तयार आहे, फुगा बाही. या प्रकारे सेम मी दुसरी बाही सुद्धा शिवून घेतली होती, बघू शकता या प्रकारे दिसत आहे. आणि मैत्रिणींनो, मी एकदम सोप्या पद्धतीने फुगाबाई कशा शिवायच्या ते सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.